आणि आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. ईशान्य मुंबईतून Thackeray गटानं संजय दिना पाटलांची उमेदवारी परस्पर जाहीर केल्यामुळे पवारांची राष्ट्रवादी चांगलीच आक्रमक झाली आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी, ईशान्य मुंबईमध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसचा मुंबईतला पारंपरिक मतदारसंघ आहे आणि त्यामुळे या मतदारसंघातून शरद पवार गटाच्या राखी जाधव यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी पवार गटानं केली आहे. आणि जर हा मतदारसंघ सोडायचा नसेल तर दक्षिण मध्य मुंबई पवार गटासाठी सोडावा अशी नवी मागणीही करण्यात आली आहे.
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हक्काची जागा ईशान्य मुंबई ही आहे आणि तिथून आमच्या मुंबईच्या अध्यक्षा राखी जाधव या आजही फॉर्म भरायला तयार आहेत आणि लढायला तयार आहेत. परंतु आमचा मित्रपक्ष असलेल्या महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षाने चार जागा ज्या काही मुंबईतल्या जाहीर केल्या आहेत त्याच्यात आमची जागासुद्धा आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आमची विनंती राहील आमच्या मित्रपक्षाला की तुम्ही जी ईशान्य मुंबईची सीट दिली आहे तिथे राखी जाधव लढायला इच्छुक आहे.